आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू पोलीस स्टेशन हद्दीत एकदिवसीय लक्षणीय उपोषण. सेलू पोलीस स्टेशन येथे सेलू तालुक्यातील बेकायदेशीर गुटखा व बेकायदेशीर वाळू उपसा विरोधात एक दिवसीय लक्षणीय उपोषण करण्यात आले. सेलू तालुक्यात अवैध वाळू विक्री व गुटखा विक्री बेकायदेशीरपणे चालू आहे, त्यावर कार्यवाही करण्याबाबत सेलू येथे किशोर मुक्तावार व सुनील चव्हाण यांनी सेलू पोलीस स्टेशन आवारामध्ये लक्षणीय उपोषण केले. त्यानंतर कार्यवाही न केल्यास 28 फेब्रुवारी 2024 पासून जिल्हा उपाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात येईल असे सांगण्यात आले.
मागच्या 15 दिवसापासून आम्ही 3 ते 4 अर्ज करून देखील कुठलीही कारवाई झाली नसून आज आम्ही गेल्या 12 तारखेला इशारा दिल्यानुसार आज लाक्षणिक उपोषण करत आहोत. तसेच पुढच्या 28 तारखेपासून साखळी उपोषण ADM ऑफिससमोर करण्यात येणार आहे. कुठलीही कारवाई झालेली नसून रात्रभर ट्रॅक्टर, वाळूचे ट्रॅक्टर व गुटखा विक्री खुलेआम चालू आहे. आज पोलीस स्टेशनच्या आवारात आम्ही लाक्षणिक उपोषण करत असू एक दिवसीय. आज जर त्यानंतर जर कारवाई जर झाली नाही तर 28 तारखेपासून आम्ही साखळी उपोषण जिल्हा उपाधिकारी कार्यालयासमोर बसून करणार आहोत.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.